नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? माझी काय झालेली नाही अजून चहा पाणी. आता हे दोघं माहीत नाही मला कधी चहा पाणी घेणार आहेत तर. कधी घ्यायची हो चहा पाणी? साबुदाण्याची रेसिपी टाकेले पहिली, साबुदाणा बनवायचा आहे आज, म्हणून मग मी आज रेसिपी नाही टाकायला लागली. साबुदाण्याची रेसिपी टाकेली पहिली तर हरसू नाही म्हणायला लागलाय, मग त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे आता आपण थोडंसं बोलू. आता यायला द्यावं लागेल मला चहा पाणी करून. शेंगदाणे भाजून ठेवलेत आता. तर आता हरसू म्हणायला लागला त्याच्यात बटाटा टाकतं, त्याचा आल्लक आणि याच्या पप्पाचा आल्लक बनवावं लागतंय. त्याला लाल मिरचीला आवडतोय आणि याच्या पप्पाला हिरव्या मिरचीतला आहे ना, हिरव्या मिरचीतला साबुदाणा आवडतोय आम्हाला दोघायला, पण हरसूल तसा आवडतोय.
हो.
मग आता द्यावं लागेल बनवून. आता सगळे कामं झाले तर आता आरामानं आहे. आता आता नाश्ता बनवून द्यायचा आहे. आणि आज पालक बेसन बनवणार आहे, तर मला वाटायला लागले रेसिपी टाकावं पालक बेसनची, पण हरसूचा मूड असला तवा. आता याच्या पप्पाला काय खायचंय ते मला माहीत नाही, ते म्हणायला लागले शेवग्याच्या शेंगा बनव, हाय ना.
मग जे बनवायचं ते बनव ना, पोराला जे आवडतं ते बनव.
त्याला साबुदाणा आवडतोय, आता ते लवकर नाश्ता पण नाही करत आता.
कोण?
हरसू भैया. असं आहे हरसू भैयाचं. आता नाश्ता बनवून द्यावा लागेल पटपट मला.
मग ते पालक बेसनच बनव ना.
मस्त लागतंय.
मजा येते खायला, लय दिवस झाले खाल्लं नाही.
हां, ज्वारी दळून आणायची मला आणि ना आता मस्त ज्वारीच्या भाकरी लय भारी लागत्या, पण चुलीवरच्या भारी लागत्या.
त्याच्या संग
आई लय भारी बनवती मई, मग त्या ज्वारीच्या भाकरीन बेसन लय आवडतंय मला आईच्या हातचं.
खरंच मजा येते.
आहे का नाही? तुम्हाला नव्हतं का आईनं कळण्याची भाकर करून दिली ती चिकन संग, म्हणे पाहुण्यावर खाऊन पा. ती मी तर खातच नाही चिकन आणि, पण मजा असती चिकनमध्ये, समजलं का? हा,
ते आपलं आपली आवड असते ना.
हो, ते तर खरं आहे, आपली आपली आवड असती. सकाळचे कामं झालेत, आता कपडे धुतलेत. लय ऊन आहे बाल्कनीत आमच्या. पा लसूण विकायला आला, पण एवढ्या वरून काय दिसत नाही आता. काही ना काही विकायला चालूच राहते. लसण स्वस्ता होईल आता 100 रुपये किलो. नवा लसण आलाय का मार्केटमध्ये? हे हरसूचे पप्पा आणतात लसण, तर मला लसणाचं काहीच माहीत नसते आला का नाही तर.
हा मग आलाच ना.
आला का? आता वल्ला असन सध्या त्यो, है ना?
नाही, चांगलं आहे.
किलो किलो एकदाच घेऊन येत असते. हरसूच्या पप्पाला लसण लय लागतोय भाजीत. उडदाची डाळ बनवायची असली त्याच्यात लसण लागतोय. पा बापा आमचं छोटूसं घर, घरातले कामं झालेत, आता नाश्ता बनवून द्यायचा. पण आधी हेडो काढावं म्हणलं आणि त्याच्यानंतर यायला नाश्ता बनवून द्या.
अरे हर्षू म्हणाला फॅन चालू करा, फॅन चालू करा.
लय खरखर आवाज यायला लागलाय 2-3 दिवसापासून, त्याच्यामुळं मग मी पंखा चालू करा ना.
ऐकलं का? अंगावरलं काढते आता. अरे खरखर आवाज यायला लागला.
हरसू भैयाचं माहित नाही का तुम्हाला?
<laughs> पंखा चालू मग कमी करावं. मी हेडो काढते तर मलाच मजा यायला लय खरखर आवाज यायला लागलाय 2-3 दिवसापासून.
बंद आहे ना.
द्या त्याला चालू करून जाऊ द्या.
जाऊ दे, काय नाही.
हरसू भैया माहित नाही का?
तुम्हाला छोट्या स्पीड.
आणि मच्छरच नाही सुरतलं.
आहेत का मच्छर सुरत मध्ये?
नाही, एक मच्छर नाही भावांनो बहिणींनो सुरत मध्ये. पण आमचा हरसूला पंख्या चालू असला तरच मजा येते. तर नाटके करतोय, म्हणतोय मच्छर डसायला लागले, पण मच्छर सुरतलं नाहीतच. ते खोटं बोलायला लागलाय गरमी व्हायला लागली म्हणून. मच्छर नाही तो इकडं.
मच्छर तर मी म्हणलोच नाही.
मग काय म्हणला मग?
गरमी व्हायची.
गरमी व्हायला लागली असं. चला आता मी हरसूच्या पप्पाला यायला दोघांना नाश्ता बनवून देते. आता हरसूचे पप्पा आले तर आता कामाहून डबल जावं लागेल त्यायला 10 वाजता. आता सकाळची घाईच असती म्हणायचं. आता लय उशिरा नाश्ता करायला लागलेत, नाहीत पहिल्यानं करायचे 9 वाजता. कधी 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 तर करतेत नाश्ता आणि कधी कधी तर करत नाहीत. जास्त हरसूचे नाटके असते, त्याला आडलं काढलं नाश्त्याला लागतंय. म्हणे आता साबुदाणा बनव म्हणे, तू बनवूच नाही राहिली. म्हणलं चला आता भिजू घातेले, आता बनवायचं आहे. तर आता शेंगदाणे भाजून ठेवले मिक्सरमधून काढले तर लय बारीक मन नाही आवडत मिक्सरमधलं, उखळीत कुटून घेते मी आता. मग आता नाश्ता होईल, मला सकाळी बिस्किटं पाहिजे तर चहा सोबत. हे साबुदाणा भिजू घातलाय, मस्त भिजलाय लगे डब्बा लावून ठेवल्यामुळं. म्हणलं जरा आपले ते मग स्वयंपाक करू लागले तर त्याला साबुदाणा लय आवडतोय. त्याला वाटलं मम्मीला ध्यान नाही राहणार, तो इकडच्या घरात आला म्हणे मम्मी साबुदाणा भिजू घाल. आणि रात्री काय जेवलाच नाही तो, भूक नाही म्हणे, मग झोपून गेला. मला भूक लागली तर मी जेवून झोपेल होते. म्हणलं मग आपण जर झोपलं तर झोप लागते त्याच्यामुळं. चाय भैया काप ना बटाके, तू बनव तुला काऊन
तुम्ही जा बनवा.
डोकं दुखायला लागलं काय तू? बटाका घेते आता कापून, पण तुम्हाला काय बनवताना दाखवणार नाही, पहिली रेसिपी टाकेली म्हणून भावांनो बहिणींनो.
अरे या पोराच्या भावऱ्याला काय करावं वय तर सांग बरं याला.
अहो त्या भवऱ्याला दमच नाही, दिवसभर भवरा चालू आहे त्यो,
अरे भावरा याचा भावरा
दिवसभर भवरा चालू आहे.
फिरवतो कर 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 कर.
आणि कसं आहे, आमच्या घरातले बटाके संपले तर मला बाजारला जावंच लागतंय बटाके आणायसाठी. आमच्या हरसूल लय पसंत आहे आणि आम्हाला दोघायला बटाके आवडत नाही, पण हरसूसाठी मला जावंच लागतंय. आणि एवढा पंखा फुल करतोय मी त्याला एवढी सांगते पंख्यात घर घर आवाज येतोय तू कमी कर म्हणून, पण तो काय कमी करणारच नाही.
तिकडल्या घरात नाही येत मम्मा.
ते म्हणतोय तिकडच्या घरात नाही येत मम्मू.
आता आमची मोटर पण चालू आहे, आमच्या मोटरीचा पण आवाज घरघर येतोय. आवाजच तसा आहे मोटरीचा पाण्याच्या. आता हरसूच्या पप्पाला म्हणायला लागले नाश्ता म्हणजे ते साबुदाणा गरम गरमच चांगला लागतोय. तर त्याला कामावून आल्या आल्या नाश्ता करू वाटत नाही, थोडा आराम करतील आणि मग करतील नाश्ता. कधी कधी मनात असलं तर नाश्ता करते, तर कधी कधी तर करत नाही. आणि हरसू भैयाचं कसं आहे, लाल मिरची पावडर मधला साबुदाणा खातोय तो. आज काय मला एवढी कामाची घाई नाही, काल दळण आणि हे आणायचं होतं त्याच्यामुळे एवढी घाई होती. आता शेंगदाणे कुटून घेते मी आता. आज काय कपडे नव्हते जास्त धुयाला, कमीच होते. हरसूचे पप्पाचे कपडे होते मय होते, ते टाकले धुवून. आणि म्हणलं चला आता यायला दोघायला देऊ द्या नाश्ता बनवून, म्हणजे आपलं पण टेन्शन कमी होते सकाळचा नाश्ता झाला तर. म्हणजे मग याचे पप्पा कामाला जायला मोकळे, मग त्याला लय उशीर होतोय, मग त्याच्यामुळं मग आवरून देते, ते त्याचे जाते. आणि मग सकाळचा स्वयंपाक लेट झाला तर चालतोय, म्हणजे 2 वाजता ते तुम्हाला तर सांगेलच आहे, मग लय उशिरा येते, पण हरसूबाईसाठी मला लवकर स्वयंपाक करावा लागतोय. याचे पप्पा आल्यावर 2 पोळ्या बनवून देत असते त्याला 2 वाजता. त्याचं काय नाही मला गरमच दे म्हणून, पण मीच देते त्याला गरम पोळी. झाले आता आपले शेंगदाणे कुटणं. आणि हेडो कसा वाटताय तो नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंट मध्ये, कसे आहेत आपले हेडो तर.
आता हरसू भैयाला देते मी साबुदाणा बनवून आणि भैयाचा आता आवरून घ्यायला लावते. आता सकाळचे मग त्यांना आंघोळ बिंघोळ करायला लावते आणि मग त्यांना नाश्ता बनवून देते आणि लगेच मग चालले आपले सकाळचे मग स्वयंपाकाची घाई. आणि मी घेते आता साबुदाणा बनवून. पहिली रेसिपी टाकेले म्हणून दाखवत नाही भावांनो बहिणी. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.